नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आणली आपण एक मोठी आनंदाची बातमी. आता या राज्य कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय भत्त्यात तब्बल 15,000 रुपयांची वाढ आणि याबाबत शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर आपणास विनंती राहील की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र समचिकित्सा वैद्यकीय व्यवसाय अधिनियम 1959 मधील कलम 15च्या उपकलम 6 मध्ये परिषदेस या अधिनियमाखालील आपली कर्तव्य व कार्य पार पाडण्याच्या प्रयोजनार्थ आवश्यक असतील अशा इतर अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची संख्या व पदनामे आणि त्यांचे वेतन, भत्ते व सेवेच्या इतर शर्ती विनिमयाद्वारे वेळोवेळी विहित करण्याबाबत तरतूद आहे. कर्मचारी वैद्यकीय भत्ता वाढ. मित्रांनो, महाराष्ट्र होमिओपॅथी परिषद मुंबई या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय खर्चाची परिपूर्ती अनुदेय नाही. परिषदेच्या कर्मचाऱ्यांना शासन निर्णयातील तरतुदीनुसार सन 2013-14 या आर्थिक वर्षापासून प्रतिवर्ष 15,000 इतका वैद्यकीय भत्ता अदा करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत वैद्यकीय उपचारावर होणारा खर्च विचारात घेता सदर रक्कम कमी पडत असल्याने परिषदेतील कर्मचाऱ्यांना सेवेत असताना वैद्यकीय उपचारावर होणारा खर्च भागविण्यासाठी प्रतिवर्ष वैद्यकीय भत्ता वाढवून देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने शासनाने पुढील निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र होमिओपॅथी परिषद मुंबई या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवेत असताना वैद्यकीय उपचारावर होणारा खर्च भागविण्यासाठी प्रतिवर्षी रुपये 30,000 इतका वैद्यकीय भत्ता सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून पुढील अटी व शर्तीच्या अधीन राहून अदा करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. पहिला आहे, वैद्यकीय भत्त्यापोटी अदा करावयाची रक्कम परिषदेने आपल्या स्वनिधीतून भागवावी. दुसरं आहे, सद्यस्थितीत तसेच भविष्यात वैद्यकीय भत्त्यासाठी शासनाकडून परिषदेस कोणत्याही स्वरूपाचे अर्थसहाय्य करण्यात येणार नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.